सर्कल.
नमस्कार. अ, महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटनेच्या महाअधिवेशनाच्या निमित्तानं आज खेड तालुक्यातील सगळे शिक्षक बांधव आज अ, भंडारदरा धरण पाहण्यासाठी आलो असता आपल्या इयत्ता तिसरीच्या भाषेच्या अ, पाठ्यपुस्तकातील रानवेडे कवितेचे कवी आदरणीय तुकाराम धांडे सर या ठिकाणी अचानक भेट झाली आणि भेट झाल्यानंतर खरोखर सर्वांना मनापासून आनंद झाला आणि त्यानिमित्ताने आपण अ, धांडे सरांची अ, या ठिकाणी छोटीशी मुलाखत घेत आहोत. तर अ, आपले आदरणीय कुराडे सरांना विनंती करतो की आपण धांडे सरांची छोटीशी मुलाखत घेऊ.
अ, नमस्कार. प्रवासी यापर्यंतचा प्रवास अ, सरांनी आपल्यासमोर उलगडलेला आहे. अ, खरं तर अ, माणसाचा आपल्या मातीपासून तुटत चाललेला संपर्क आणि निसर्गाशी तुटत चाललेला संपर्क या सगळ्यांचा याच्यातून त्यांनी सामाजिक संदेश सुद्धा दिलेला आहे. म्हणजे एक प्रकारे निसर्ग जपा हा संदेश तर आहेच, परंतु आपल्या मातीशी आणि आपल्या माणसांशी आपली नाळ तुटू देऊ नका हा सुद्धा संदेश या कवितेतून मिळत आहे. अ, सर, तुमच्याकडून आम्हाला रानवेडी ही कविता ऐकायला खूप.
रानवेडी.
सर, आडवच घ्या सर.
पोर डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली, त्याच्या नादी लागुनिया अख्ख्या रानात पांगली, डोंगराव भाळली. रान गवताची फुलं तिच्या कानामंदी डुल, अन चाईचा मोहर गळामंदी गळसर. आहो टणटणी फुलली तिच्या नाकामंदी फुली, अन बुरांडीची फुलं तीन केसात माळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. पोर माळावर खेळली अन वाऱ्या संग बोलली, वड पारंबीचा झुला तिचा गेला आभाळाला. पान साबरीच बोंड खाल लाल झाल तोंड, आहो हसता हसता मऊ गवताव लोळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. गाई दांडाच्या वाटन चाली अंगत नेटन, ढोल ढगांचा वाजला नाच मोराचा पाहिला. आली पाऊस पहाळी तवा गर्दीक पळाली, पावसान भिजवली तरी उन्हात वाळली, डोंगराव भाळली, पोर डोंगराव भाळली. तर अशा प्रकारची ती कविता होती. ते खूप महत्वाचं, ते अगोदर सुचलेलं आणि ते संदेश देण्यासाठीही
बघ
हो.
पाठीमागे संदर्भ दिलेला जसं जणू काय, पण उद्देश तो त्या कवितेचा होता.
हा हा हा. गाभा गाभा थोडक्यात.
हा बघा
आयशेट ठेवतो म्हणजे आवाज रेकॉर्ड होईल तुमचा मला.
बघा ती मगाशी सांगितलं तुम्हाला, ती मोठी होती.
हो.
तिचं मुख्य म्हणजे निसर्गापासून ते तिची नाळ तुटली. आणि माणसाचा किंवा कोणत्याच काय प्राण्याचा, कोणत्याच काही या झाडावेलींचा सुद्धा आपल्या मूळच्या पायाजवळची गोष्ट टळली तर ती आता बघा इकडची हे जाळीचे करवंदीचं झाड ते तिकडे खाली द्राक्षाच्या बागेत नेऊन लावलं तर तिथे ते जगणार नाही.
हॅलो, बोला सर, काय म्हणताय? नाही, भंडारा धरणावर आहे.
नाही, बरोबर.
म्हणजे निसर्गाच्या कोणत्याच काय घटकाशी हे असा संबंध असतो. बघा मग ते असं येईल, तिचं मन डोंगरात, तिला दिलं शहरात, आता गच्चीवर जाते दूर डोंगर न्याहाळते, त्याचा आठव येऊन येतो हुंदका दाटून, त्याला हात जोडताना दोन आसवे ढाळली, डोंगराव भाळली. तर अशा प्रकारची
वा वा, क्या बात आहे सर.
वा सर, अतिशय छान बघा, खूपच छान अगदी.
काय शेवट खरा आहे खरा. जाऊ दे.
वन यानंतर वनवासी कविता
हा
वनवासी. हा
इयत्ता नववी.
बघा ही कविता, हा हा ही कविता ज्यावेळेस शिकून जातात ना पोरं, पुढे गेले त्यांना बरोबर आठवते, ते शब्द ओळखीचे वाटतात, तो एकूण निसर्ग ओळखीचा वाटतो.
हा हा.
तर बघा ती कविता असे, आम्ही डोंगर राजाची पोर कळस आईची, आम्ही उघडी बोडकी बाळ परवरा माईची, घेऊ हाताव भाकर वर भाजीला भोकर, खाऊ खडकाव बसून देऊ खुशीत ढेकर, आम्ही वाघाच्या लवणाचे, आम्ही वांदार नळीचे, गाव वहळा पल्ल्याड आम्ही उंबर माळीचे, खेळू टेकडी भोवती पळू वाऱ्याच्या संगती, वर पांघरू आभाळ लोळू पृथ्वीवरती, डोई आभाळ पेलीत चालू सिंहाच्या चालीत, हिंडू झाडा कड्यांवरी बोलू पक्ष्यांच्या बोलीत, बसू सूर्यावर रुसून पहू चंद्राक हसून, बोलू बाजती किंड्यासी नाचू घोंगडी निसून, आम्ही सशाच्या एगान जाऊ डोंगर यंगून, हात लावून गगना येऊ चांदण्या घेऊन, येऊ चांदण्या घेऊन. तर अशा प्रकारची
वा वा.
वा, खूपच छान.
जुनी पेन्शन संघटनेच्या शिर्डी येथील अधिवेशनानिमित्तानं आपल्याला प्रसिद्ध कवी आपल्या रानवेडी आणि वनवासी म्हणजे बालभारतीच्या बाल वयातील मुलांना आणि कुमार वयातील मुलांना, दोन्ही वयातील मुलांना निसर्गाचं शिक्षण देणाऱ्या आणि सामाजिक संदेश देणाऱ्या कवितेंचे कवी आदरणीय श्री तुकाराम धांडे सर यांची आपल्याला याच भागातील आदरणीय श्री तुकाराम मधे सर यांच्या माध्यमातून आपल्या खेडेतील श्री राहुल नाईकरे यांच्या शाळेवरचे आदरणीय श्री तुकाराम मधे सर यांचेच मित्र आदरणीय तुकाराम धांडे सर यांचा अतिशय छान परिचय झालेला आहे.
तुकाराम मध्ये हा.
खरं तर आमच्याकडनं फार काही मोठं देण्यासारखं या ठिकाणी आम्ही आणलेलं नाही.